आपल्या परंपरेप्रमाणे सर्वांना दसऱ्याच्या पहिल्या प्रथम मी शुभेच्छा देतो विजयादशमीच्या शुभेच्छा आणि किती वेळा मी बोलायचं की अशी जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असत आणि म्हणूनच अनेक पक्षांचं आपले शिवसेना फोडण्याकडे लक्ष आहे आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय जे पळवलं ते पितळ होतं सोनं माझ्याकडेच आहे आता घरून येताना मी आजूबाजूला पाहत होतो वाघाचं कातड पांगरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे पण बाळासाहेबांची भगवी शाल पांगरणाऱ्या गाढवाच चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं गाढवावरती किती शाली टाका गाढव ते गाडवच आणि जसं आता संजय राऊत यांनी उल्लेख केला अमित शहाचा जोड्याचा भार आहे गाढव जाऊ द्या त्यांचे त्यांना जोडे लाख लाभत जनता पण मारणार एक दिवस सो दिवस पण काही लांब नाहीये आज मुद्दामून हा सभा ही सभा हा मेळावा अनेक जण सांगत होते कि कसा मतला की कसा घेणार म्हटलं जसा नेहमी घेतो तसाच घेणार आणि आजपर्यंत एवढा जसा मोठा मेळावा झाला त्याही पेक्षा मोठा मेळावा आज होणार मला माहिती आहे सगळीकडे चिखल झालेला आहे याच कारण कमळाबाई आता तुम्ही म्हणाल पावसाचा आणि कमळाबाईचा काय संबंध पण कमळाबाईच्या कारभाराने कमळाबाईंनी स्वतःची कमळ फुलवून घेतलेत पण जनतेच्या आयुष्याचा चिखल करून टाकलेला आहे आणि आम्हालाच तुम्ही शेतकऱ्यांचा विषय पूर्ण मांडलात जी हालत शेतकऱ्यांची झाले त्याची थोडीशी चुणूक आपल्याला येईल या पावसात दिसताना आणि चिखलात बसल्यावरती घरादारस संपूर्णपणे चिखल झालेलं आहे त्यांच्या शेतकऱ्याची शेत जमीन तर वाहून गेलीच पण घरादारामध्ये सुद्धा चिखल घुसलेला आहे राहायचं कुठे शेतकरी जो आपल्याला अन्नधान्य देतो दोन घास देतो तो शेतकरी आज विचारतोय की आम्ही खायचं काय ही अशी परिस्थिती यापूर्वी कधी आलेली नव्हती हे एवढं मोठं संकट आजपर्यंत मराठवाडा हा आवर्षणग्रस्त होता आता तिकडे अतिवृष्टी झालेली आहे अतिवृष्टी म्हणजे आपत्तीग्रस्त आणि मी तुम्हाला सगळ्यांना करतो आवाहन करतोय सर्व शिवसैनिकांना आवाहन करतोय हे संकट फार मोठ आहे जस लिंबाळा दाऊला भूकंप झाला होता आणि शिवसेनेने एक गाव आपण दत्तक घेतलं तर राऊत साहेब तुम्ही होतात खैरे साहेब होते आपण अर्थात आपल्याकडे सरकार नाहीये पण जी काय करता येईल ती फुल ना फुलाची पाकळी ही मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी आणि उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांसाठी देऊ अगदी मोठी बाग जरी नाही तरी काही जणांच्या आयुष्यात एखादं फुल जरी आपण फुलवू शकलो तरी मी म्हणेन आपल्या आयुष्याचं सार्थक झालं हे करायला पाहिजे कारण आजचे जे मुख्यमंत्री आहेत मी काल मुद्दामून प्रेस कॉन्फरन्स घेतली माणसं कशी बदलतात बघा आपलं राज्य होत तेव्हा हेच बोमल्यात फिरत होते ओला दुष्काळ जाहीर करा आणि आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलतायत की ओला दुष्काळी संज्ञाच नाहीये नसेल पण जनता संकटात आहे खड्ड्यात घाला तुमच्या सौज्या पण त्यांना पहिले मदत द्या मी कालही बोललोय आधीही बोललोय आजही परत बोलतोय सगळे निकष बाजूला ठेवा आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही केलीच पाहिजे ज्याप्रमाणे आपलं सरकार होत तेव्हा मी कोणीही न मागता कोणताही निकष न लावता शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती काय निकष होते तेव्हा पण माझं कर्तव्य म्हणून मी ते केलं होतं आणि निवडणुकीच्या तोंडावरती नाही एकमेव माझं अधिवेशन जे झालं होतं मुख्यमंत्री म्हणून नागपूरला त्या पहिल्या नागपूरच्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती जाहीर केली आणि कालबद्ध स्वरूपात ती पूर्ण करून दाखवली होती तशी तुम्ही कर्जमुक्ती करा अजून यांची दोन हजार सतरा साली जाहीर केलेली कर्जमुक्ती अजून होते अजून शेतकरी प्रतीक्षेत आहेत लाभ कधी मिळणार ते पण गेलं पाण्यात चढून पण दोन हजार सतराची कर्जमुक्ती अजून होत नाहीये आणि आपण कर्जमुक्त केलं होतं शेतकऱ्याला दरम्यान करोनाच संकट आलं आणि एक गोष्ट थोडीशी राहिली होती ज्याची सुरुवात केली होती की जो नियमित कर्ज परत फेड करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी म्हणून आपण त्याला द्यायला सुरुवात केली होती आपण सुरुवात केली आणि या गद्दार यांनी त्यांच्या राशी पळवल्या आणि निघून गेले सुरत गुवाहाटीला म्हणून ते अर्धवट राहिलं पण आज आपला हा दसरा मेळावा होतोय आणखीन दोन चार दसरा मेळावे झालेत बाकीच्या बद्दल मला काही बोलायचं नाहीये पण विशेषतः संघाचा जो दसरा मेळावा झाला त्या संघाच्या दसरा मेळाव्याबद्दल मी जरूर बोलणार आहे कारण शंभर वर्ष ही काही थोडी थोडीशी वर्ष नाहीये आज काय योगायोग आहे कल्पना नाही मला पण संघाची शंभर म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकी गांधी जयंती आहे हा काय योगायोग म्हणायचं की काय योग मला कळत नाही पण जशी संघाला शंभर वर्ष होत आहेत तसेच आज एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी म्हणा समाजसेवक म्हणा जी जी पारेख यांचं दुर्दैवी निधन झाले त्यांना सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने एक आदरांजली आणि श्रद्धांजली वाहतो कारण अशी लढणारी माणसं आता कमी होत चाललेली जो लढेल तो तुरुंगात जाईल ही अशा पद्धतीने यांची सरकारची आता नीती आणि वाटचाल सुरू झालेली आहे जसं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असाल की या कालच्या अधिवेशनात जनसुरक्षा कायदा आणला गेला सर्वांनी विरोध केला आपण केलाच पाहिजे तो लागू होऊ देता कामा नयेच मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या चेला सपाट्याने त्याची मखलाशी केली की हा कायदा असं काही एकट्यासाठी नाही सगळ्या संघटना जर कोणी अति डावे कडवे डावे आम्ही कडवे डावे वगैरे ओळखत नाही आम्ही देशद्रोही आणि देशप्रेमी या दोनच गोष्ट दो, दोनच जणांना ओळखतो पण तुम्ही नुसतं आम्हाला तोंड देखल्या काहीतरी कारण सांगणार असाल तर उदाहरणास गट सांगतो की कसा गैरवापर होतोय सोनम वांगचुक एक चांगला देशभक्त सोनम वांगचुक या माणसाने अतिशय दुर्गम भागात लेह लडाख जिकडे कडाक्याची थंडी नुसती कडाक्याची नाही हाड मोडतील अशी थंडी असते त्या थंडीमध्ये आपले जवान नीटनेटके राहावे त्यांना काहीतरी उद्दार एक आडोसा मिळावा म्हणून सोलर टेक्नॉलॉजीवरती त्यांना छावण्या बांधून दिल्या ती टेक्नॉलॉजी त्यांनी दिली पाण्याचं दुर्भिक्ष होत ते दुर्भिक्ष होऊ नये पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी आई स्तुपाची योजना आणली काल परवापर्यंत जे मोदींची स्तुती करत होते पण त्याने आंदोलन सुरू केलं का न्याय हक्कासाठी लेह लडाखला न्याय हक्क मिळालाच पाहिजे न्याय हक्क ही लोकशाहीतली मूलभूत गरज आहे आणि न्याय हक्कासाठी त्यांनी लढाई करत होते करताय उपोषण चालू ठेवलं होतं पण सरकार ढुंकून बघायला तयार नाही मग पेटले सगळे काय त्याला आता झेंजी जसं नेपाळमध्ये पेटले लेह लडाख मध्ये रस्त्यावरती आले आणि मोदी मामांनी त्यांना सरळ उचलून रासुकाखाली आत टाकून दिलं जा एक वर्षाचा बाहेरच पडणार नाही हा जन सुरक्षा कायदा हम करेसो कायदा तोच आपल्याला तोडून मोडून टाकायचा आहे तोच सोडून मोडून टाकायचा आणि टाकलाच पाहिजे कारण मोदींची स्तुती करत होते तोपर्यंत वांगचूक हे देशद्रोही नव्हते पण त्यांच्यावरती आता आरोप ठेवले की तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन आलात एका शिष्टमंडळात ते पाकिस्तानला गेले होते म्हणून देशद्रोही म्हणून जर वांगचूक यांना अटक होणार असेल तर नवाज शरीफचा केक गपचुप जाऊन खाऊन येणाऱ्या मोदींना काय म्हणायचं हा सुद्धा प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे न्याय हक्क मागणं हा या देशामध्ये देशद्रोह होतोय आणि म्हणून काही वेळेला असं वाटत की या सगळ्या कमळाबाईंनी चिखल करून ठेवलाय जो म्हणतोय ते तुम्हाला आता कळेल एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन तस सा। एक तर भाजप आणि प्रशासन सरकार चालवण्याचा सुत्राम संबंध नाही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाहीये तीन वर्ष मणिपूर जलते आता काल परवाकडे मोदी मध्ये गेले तीन वर्ष झालते मणिपूर तिथल्या महिलांची धि धिंड निघते झिंडवडे निघते अब्रूचे ना मोदी जायला तयार ना दुसरे व्यापारी जायला तयार पण एवढं करून मोदी गेले आम्हाला असं वाटलं की मोदी काहीतरी तोडगा काढतील ज्यांच्यावरती अत्याचार झाले त्यांना काहीतरी सांत्वन करतील पण गेल्यानंतर त्यांचं भाषण आलं होतं हसायचं की रडायचं मणिपूरमध्ये गेल्यानंतर मणि मोदीजीने भाषण केलं मणिपूर के नाम्य ही मणी आहे ते तिकडे जाऊन कशाला बघायला पाहिजे आम्हाला इथेही कळत म्हणून मराठी सक्तीची पाहिजे मणिपूरमध्ये जाऊन तुम्हाला मणिपूर मधला मणी दिसला पण मणिपूरच्या जनतेच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसलं तिथली जनता रडते तिथली जनता आक्रोश करते पण आमचे पंतप्रधान तिकडे जाऊन मणिपूर के नाम मेही मणी आहे त्याच्याला जाता मग तिकडे ही जी यांची सगळी जी वृत्ती आहे मला असं वाटतं काही वेळेला विचार केल्यानंतर कि भाजप म्हणजे आता अमिबा झालेला अमिबा म्हणजे तो एक पेशी प्राणी असतो काय जीव असतो तो, तो सगळ्यांना शाळेमध्ये होता आम्ही बा वाटेल तसा वेडा वाकडा कसाही पसरतो जिकडे लागेल तिकडे युती करतो झालं काम की इकडचा हात काढला तिकडे हात करतो तिकडचा पण एक पेशी बीच शरीरात गेलं तर पोट बिघडतं तसे समाजात घुसले तर शांती नाहीशी होते म्हणून मी त्यांना अभिमा म्हणतोय म्हणून अभिमा म्हणतोय आणि आमचे जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री आम्हाला शिकवत आहेत म्हणून मी बातमी घेऊन आलोय इंडिया टुडेचं इंडिया टुडेने सर्वे केलाय तुमच्यापर्यंत आलाय इंडिया टुडेने सर्वे केला की मोस्ट पॉप्युलर सीएम इंडिया आता गेल्या दोन तीन महिन्यातला आहे म्हणून मी ते त्याच कागदच घेऊन आलेलो आहे आपल्या वेळेला पहिल्या पाच मध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता माझं कर्तृत्व नव्हतं हे तुमचं सहाय्य होत महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक होतं ते माझं नव्हतं पण आज जो हा सर्वे झालेला आहे आलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक दोन ममता तीन चंद्राबाबू चार नितीश कुमार त्याच्यानंतर स्टॅलिन नंतर काय ते प्या, पिनारवी विजयन व रेवंता रेड्डी मोहन यादव हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्या वती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नशीब तर फडणवीस म्हणून विसावे आले असते अ येणार कसे सगळी बजवसपुरी करून ठेवलेली आहे काय केलं काय के तुम्ही आजपर्यंत आज, आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकाऱ्याच्या मध्ये धाड टाकली अधिकाऱ्याला पकडला रंगे हात वसई विरारच्या महापालिकेच्या आयुक्तांना पकडलं होत अधिकारी पकडले जात आहेत पण मंत्री राज रोस बॅगा उघड्या टाकून खोलीमध्ये बिनधास्त बसलेले आहेत त्यांना यांना हात लावायची हिंमत होत नाहीये मंत्र्यांच्या नावाने दारूचे परवाने दिले जात आहेत आईच्या नावाने पत्नीच्या नावाने डान्स बार काढले जात आहेत पुरावे सादर केले विधिमंडळात सादर केले तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्या मंत्र्यांना समज देऊन सोडून देत आहेत हे दे बरं नाही पुढच्या वेळेला पुरावा दिसता कामा नये हे तुमचं राज्य हा तुमचा कारभार आणि म्हणून मला आर एस एस मोहन भागवत यांना विचारायचे काही प्रश्न हे मी प्रश्न लिहून आणलेले पण आता याचे कागद बोले झाले काय तरी कारण आता निवडणूक आहेत मुंबई महापालिकेची निवडणूक आहे निवडणूक निवर्नुक तुम्ही लावाच जनता वाटच बघते आज येताना सुद्धा मुंबईच्या रस्त्याची झालेली चालण हे सगळेजण बघतायत मुंबई भोगते जरा कुठे पाऊस झाल्यानंतर तुमणारी मुंबई तुम्ही मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्या ऐवजी मुंबईमध्ये आता बोट सेवा सुरू करा मेट्रोचं स्टेशन तुमतय मोनो रेल लटकते खड्डे पडतायत ट्राफिक वाढतोय आणि हे आपले महापालिकेत शिव भाजपचा महापौर झालाच पाहिजे म्हणून बोमरून हे पुन्हा दिल्लीला जात अमित शहा आणि मग जस जशा निवडणुका जवळ येत आहेत तस तशा आता भाजपवाले त्यांना दुसरा उद्योग नाही हे पुन्हा हिंदू मुस्लिम करायला लागलेले आहेत असतील इकडे सुद्धा मुसलमान आले असतील येऊ द्या कारण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेले आहे या देशामध्ये धर्म कोणता कोणाचाही कोणताही असू शकतो आम्ही हिंदू आहोत कोणी मुसलमान आहेत कोणी ख्रिश्चन आहेत धर्म कोणाचा कोणताही असला तरी राष्ट्र धर्म हा एकच असला पाहिजे तो म्हणजे आपला हिंदुस्थान धर्म आपल्या घरामध्ये ठेवा पण घराच्या बाहेर जेव्हा आम्ही पडतो तेव्हा आमचा देश हाच माझा धर्म ही शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे तुमचं काय हिंदुत्व म्हणून मला मोहन होताना विचारायचंय आणि जे भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यांनी मुंबई जिंकले तर खान महापौर होईल अरे जीनक तुम्ही मुंबई जिंकली जिंकू शकत नाही तर त्या अदानीच्या चरणावरती मुंबई तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल जानव घालाल शेंडी ठेवाल आणि अदानी नाम समर्पयामी काय व्यापारी म्हणून तुम्ही इकडे मुंबईकडे बघताय आम्ही आमचा जीव म्हणून मुंबईकडे बघतो आहोत आणि आम्हाला जर का हिंदुत्व शिकवण्याचा प्रयत्न करत असाल तर पहिला आम्ही भाजपला परत सांगतो तुमच्या फडक्यावरचा हिरवा रंग काढून टाका आणि मग आमच्यावरती आमच्याशी हिंदुत्वाच्या गप्पा करा पहिला ते हिरवा फ... हिर... तुमचा फडका आहे फडकाच आहे तो भगवा असूच शकत नाही कारण भगवा हा शिवसेनेच्या हातामध्ये आहे शिवसैनिकाच्या हातामध्ये तुमच्या फडक्यावरचा हिरवा काढा आणि मग आमच्या अंगावरती या